मनसे तालुकाध्यक्ष निलेश बामणे यांच्या घरी विराजमान झालेल्या बाप्पांना तालुकाध्यक्षांनी चक्क खेड नगरपालिकेवर मनसेचा नगराध्यक्ष बसू दे असं साकडं घातलंय. यावेळी वेरळ गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भूतलावरील सर्वांना सुबुद्धी दे, सर्वांना व्यवस्थित ठेव असं म्हणत येणाऱ्या निवडणुकीत खेड नगरपालिका मनसेच्या ताब्यात येऊ दे आणि नगरपालिकेवर मनसेचा नगराध्यक्ष बसू दे, तालुक्यात मनसेची गौरव वेगानं होऊ दे असे साकडं त्यांनी विघ्नहर्ता गणरायाला घातलं.
निलेशजी, काय सांगाल? आज तुमच्या घरी प- बाप्पांचं आगमन झालं आहे, काय तुम्ही बाप्पांना साकडं घालाल?
मी गणपती गजाननाला, विघ्नहर्ताला अशी विनंती करतो की हे विघ्नहर्ता, या पृथ्वीवरती, या भूतलावरती सर्वांना सद्बुद्धी दे आणि जी काही विघ्न आहे, संकट आहे, ती सर्व दूर कर. येणाऱ्या पुढील काळामध्ये खेड तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाटचाल, घोडदौड अतिशय जोमाने होऊ दे आणि खेड नगरपालिकेमध्ये मनसेचा नगराध्यक्ष बसू दे, एवढीच आज साकडं या गणपतीचरणी मी आपल्या माध्यमातून घालणार आहे.